ट्रक सब मराठे मुंबई को मानसली के उसमें बस उन सब जाएंगे मुंबई टुकड़े सब बाजरे बेसन तेल मिर्च सब जो लगता है पांगरने को सब गेंगे संग पूरे मुंबई को जाए पाँच सात दिवस जाने वाली है उधर मुंबई पुढे के पुरे मराठी एक साथ इतनी संख्या में भारत भारत में पहली वेळेस इतनी ताकत से मराठी मुंबई को जा विश्वाचा रेकॉर्ड ये तुटने वाला इतनी ताकत से मराठी मुंबई में सब बाजू से घुसेंगे डांबरी से जाएंगे हम सब और वो सरकार के जेरस्ते इथून इतुन, इथून आम आंतरवाली गेवराई पाडलसिंगे मातोरी पाथर्डी शेवगाव तिसगाव शेवगाव नाही तिसगाव करंजी घाट नगर पुणे शिवाजीनगर और एक्सप्रेस हायवे बडा शे जायगे पै पै हा सब पुरे मराठी सारखाने दर्शन नाही काहीच नाही गे आमक नुसतं देतो देतो बोलते आणि नुसते घुमाते आप देतेन उद्या देतेन काय जी देतेन फते हमत जा रे आप मुंबई को ले लेने म आरक्षित अन लय ताकत से जा रहे मराठी इतने के घर घरी कोणीच नहीं रहेंगे आप कोणीच नहीं रहेंगे एक भी नहीं रहेंगे कभी पूरे के पूरे मुंबई मुंबई को जा रे मराठी क्या करुन उन्होंने घुमाए हमको हम भी हम भी घूम गुम, घूमते नहीं हम पूरे का पूरे देखो आप कसे फाइट हो पूरे पूरे जा रे पै पैस जा रे सभी गाड्यान घोड्यान हो लई तापवा डेंजर ऑफ रेंगे हो खाने कान स्वाने कान झोपण्या का नुसतात आम्ही किती दिवसाचं मुं दे म्हणतो मग द्या ना दे का नाही नो म्हणून तर हम पुरेके पुरेत मराठी आप सब सामान तिथं घेऊन जा रे अब हम पुरा उदरच रहेंगे शांततात आम् मरण उदरच आरक्षण बी सब वापस लेके मरेंगे पण अब माघरीच आरक्षणच घेऊन येईन गे हम येणार आहे अब सप्पा पुरा वो दे रे नाही ना नुसते देते देते बोलते गोड बोलते हो हमारा चाफ येते आणि नुसते देते म्हणते माघारीत नाही येते पण हम भाप देखेंगे उस उसके पास कसा नहीं देता मराठा भी कसा लिहाता ये देखो